नमस्कार, स्वागत आहे आपलं संगीता होमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती काळ्या वाटाण्याच्या भाजीची आहे. ही काळ्या वाटाण्याची भाजी एकदम अशी अप्रतिम बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव वाटी खोबरं घेतलेले, म्हणजे अर्ध्या वाटीतली अर्धी वाटी खोबरं घेतलेले. कांदे इथे दोन घेतलेले आहेत मी, कांदा जास्त वापरायचा आहे. आणि पण तेरा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी खोबरं आणि कांदा आहे तो भाजून घेतलेला आहे चांगला खरपूस. त्यानंतर मग आपण हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि त्यानंतर कोथिंबीर जास्त घ्यायची, एक सात आठ आल्याचे तुकडे घ्यायचे आणि एक टोमॅटो घालून त्यामध्ये हे सगळं बारीक करून घ्यायचे. यामध्ये फक्त कोथिंबीर जास्त प्रमाणात घालायची आहे. आता हा वाटाणा आहे बघा, काळा वाटाणा आहे, तो मी स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यातील खडे वगैरे काढून घेतलेले आहेत, किडका असेल तोही काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तो एक रात्रीसाठी भिजत ठेवला होता. अशा प्रकारे दिसतोय बघा भिजल्यानंतर. त्यानंतर हा आपण आता दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे नळाखाली. बघा आता अशा पद्धतीने मी हा वाटाणा धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण या छोट्या कुकरमध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडं पाणी अर्ध कुकर ठेवून ते आपण त्याचे शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. याला कमीत कमी एक चार ते पाच शिट्ट्या काढायच्या आहेत, कारण की हा वाटाणा आहे तो लवकर शिजला जात नाही, त्यामुळे याला जास्तीत जास्त पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेले आहे, एक पाच ते सात चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर मग एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो कांदा त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आणि त्यानंतर आपण जे खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं होतं त्यातील चार चम्मच वाटण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण हे वाटण वाजते तोपर्यंत आपण वाटाणा शिजलाय की नाही ते बघून घेऊया. आता बघा वाटाणा आपला चांगला शिजलेला आहे. आता तो एका बाजूला ठेवत आहे. आणि आता हे वाटण आहे ते चांगलं आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे एकदम मीडियम गॅसवरती. हे थोडंसं खोबऱ्याचं वाटण भाजत आलं बघा, अशा पद्धतीने थोडंसं तेल सुटत आलेलं आहे. त्यानंतर मग आपण त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये हळद घातलेली, चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण मीठ ऑलरेडी आपण घातलेले. त्यानंतर लाल चटणी घातलेली, गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर किचन किंग मसाला घातलेला आहे दीड चम्मच. आणि आपण इथं कोल्हापुरी काळा मसाला येतो तो तीन चम्मच घातलेला आहे. त्यामुळे या वाटाण्याला एकदम भारी अशी टेस्ट येते. आणि हे थोडंसं हलवून घेते आणि हे मसाले थोडेसे भाजल्यानंतर मग त्यामध्ये जिरे पावडर आणि धनिया पावडर राहिलेली घालायची, तर तीही मी आता घालून घेणार आहे. आणि परत आपण हे परतून घ्यायचं. जिरा पावडर एक चम्मच आणि धनिया पावडर एक चम्मच घातलेली. आणि हे थोडंसं भाजल्यानंतर मग आता बघा परत तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मग आपण यामध्ये जे आपण कोथिंबीर घालून पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट घालायची. तीही मी इथं चार चम्मच घातलेली आहे, पण त्यामध्ये थोडीशी एक अर्धा चम्मचपेक्षा पण कमी थोडंसं वाचलेलं आहे, तर तेही मी त्यामध्ये घालून घेत आहे.
हा मसाला मी थोडा जास्त का घालते, कारण की नंतर आपण जेव्हा मसाला भाजल्यानंतर तो एक्स्ट्राचा मसाला थोडासा काढून ठेवायचा आणि आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तशी ग्रेव्हीमध्ये आपण ॲड करू शकतो. आता इथं मीडियम गॅसवरती हा मसाला मी भाजत आहे, तर त्याला एकदम असा वास सुटलेला आहे आणि मसाला चांगला भाजल्यानंतर हा खमंग असा वास सुटतो. बघा आता असा मसाला चांगला भाजून तयार झालेला आहे. त्यातील मी थोडा त्यातील मी थोडा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि त्यामध्ये शिजलेला वाटाणा घालून घ्यायचा आहे. तो शिजलेल्या पाण्यासहित घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी गरम करून बाजूला तेही थोडंसं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा आता इथे मी गरम पाणी घातलेलं आहे, त्यामुळे जी भाजीची टेस्ट असते ती बदलत नाही. थंड पाणी घातलं तर मग लवकर उकळी पण येत नाही आणि भाजीची टेस्ट ही बदलली जाते. आता इथं मी एवढा मसाला बाजूला काढून घेतलाय दोन चम्मचच्या आसपास आणि तो मला जर लागेल अशी ग्रेव्ही केवढी पाहिजे त्या अंदाजाने मी तो ॲड करीन, नसेल लागत तर मी तो मसाला टाकणार नाहीये. आता एवढी ग्रेव्ही मला पुष्कळ आहे त्यामुळे मी तो मसाला वापरलेला नाहीये. बघा आता एक उकळी आलेली आहे आणि आता मी एक पाच सात ते आठ मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे. आपली भाजी तयार झालेली, एवढी ग्रेव्ही भरपूर आहे, जास्त ग्रेव्हीची मला गरज नाहीये. तुम्हाला हवं असल्यास तर तो मसाला तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. चला तर आता आपण सर्व करून घेऊया. बघा एकदम अशी खूप अप्रतिम अशी भाजी दिसते आणि ही तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरी कोणतीही भाकरी असेल त्याच्यासोबत चालते, चपातीसोबत खाल्ली जाते आणि जशी तुम्हाला मटणाला टेस्ट येते अशी या भाजीला टेस्ट येते, एकदम अशी सुंदर लागते. चला तर मग ही रेसिपी नक्की करून बघा अशा पद्धतीने आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येत राहील. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.